आता नगरपालिकेची निवडणूक तन मन आणि धनाने सुद्धा आता चार महिन्यावर निवडणूक आहे. ऑक्टोबरमध्ये साधारणतः, आणि मला वाटते खात्री आहे की आपण ज्या पद्धतीनं मेहनत केली एका निवडणुकीमधून पक्षश्रेष्ठी कोणालाही उमेदवारी देऊ, परंतु आपला डॉक्टर गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं, भास्करराव पाटील खतगावकर आपल्या, तुम्हाला असं वाटत असेल की प्रताप पाटलाच्या बद्दल नाराजी नाही, मतदान केलं, मग आपला समाज काय करत होता, कोणता विशिष्ट वर्ग मतदान करत, चार तारखेला आपला निकाल झाला, मी पराभूत झालो. तुम्ही पाहत होता, मी पाहत होतो की आपण काहीच नाही, मागे ताकदीनं उभं राहिलो. मी तुम्हाला नम्रपणाने सांगणार, कदाचित तसं वर पण होऊ शकतं, परंतु कुठल्याही परिस्थितीत या मार्गाचं काम सुरू झालं पाहिजे. येईल तो सर्वे फायनल ना, त्याच्यानुसार काम त्याचाही पाठपुरावा करू, परंतु ह्या सगळ्या गोष्टी होतात. काम केलं नाही, ठीक आहे ना, काम केलं नाही म्हणून मी हारलो हे मान्य आहे, पण आता होण्या
साहेब, आज आभार मेळावा झाला, काय
असं आहे, काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास व्यक्त करून मला पुन्हा एकदा उमेदवारी दिली, परंतु निवडणुकीमध्ये दुर्दैवाने माझा पराभव झाला. परंतु ज्या सहकार्याने, ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन माझ्यासाठी काम केलं, आदरणीय मोदीजीसाठी काम केलं, त्या कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी मी बिलोलीला आलो. बिलोलीच्या नंतर मी देगलूरला जाणार आहे आणि अचानक ठरलं असताना देखील महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी या बैठकीला आले. माझ्या पराभवातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. झालेल्या चुका दुरुस्त करून येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे लोक कसे जिंकतील त्याच्या संदर्भातलं नियोजन होईल. हे माझ्या पराभवाच्या नंतर मी आभार मानायला जरी आलो असेल तर विधानसभेची पूर्वतयारी करायला आलो असं जर म्हणलं तर चुकीचं होणार नाही. महायुतीच्या घटक पक्षामध्ये आणि भारतीय जनता पक्षाच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी मला मदत केली त्या बूथ प्रमुखापासून, शक्ती केंद्र प्रमुखापासून, तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, सर्व संस्थांचे पदाधिकारी यांच्या मनापासून मी ऋण देतो.
तर विधानसभेच्या किती जागा निवड निवडून आणण्याची तयारी दाखवत?
मी तर असं म्हणेल की माझ्या पराभवामुळं बरंच लोकांना शिकायला मिळालं.
विधानसभेच्या नऊच्या नऊ जागा महायुतीच्या आल्या पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सर्व नेते मंडळी, मग अशोकरावजी चव्हाण असतील, डॉक्टर अजितजी गोपछडे असतील, मी असेल, अन्य आमचे नेते असतील, खा सर्व आमदार असताना आम्ही एकत्र बसू आणि सगळ्या जागा कशा जिंकता येतील याचा निश्चित विचार.
तर अंतर्गत गटबाजीचा काही फटका?
एवढ्या मोठ्या पक्षामध्ये एक दोन लोकांनी असं काही केल्यामुळे होत नाही, परंतु कार्यकर्त्यांचा विश्वास आता होता की ही जागा निवडून येते, त्यामुळे ज्या तळमळीनं काम करायला पाहिजे, काम केलं पण निवडून येणार आहे हा आत आत्मविश्वास होता, परंतु त्या आत्मविश्वासाला तडा बसला. याच्यातून कार्यकर्ते शिकतील आणि विधानसभेच्या जागा निवडून येतील.